नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik poultry farm, Madhewadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपला बॅच नंबर 31मधला आपला हा पक्षी 500, तर 500पैकी आपण जवळजवळ 200 पक्षी विकला आहे मित्रांनो, आणि राहिलेला 300 पक्षी हा एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे, निरोगी आहे. तर आज आपला पक्षी हा जवळजवळ 1.5 महिन्याचा म्हणजे जवळजवळ 45 दिवसाचा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आणि पक्ष्याचं वजन हे 500 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. नर हा 500, 550, 600 ग्रॅम भरतो आणि मादी 400 ते 500 ग्रॅमच्या आसपास आहे. तर कोणाला घ्यायचं असेल तर कृपया संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. एकदम फ्रेश आणि निरोगी पक्षी आहे आणि यांचे सर्व डोस, सर्व लसीकरण आपण केलेलं आहे मित्रांनो. आणि एक वेळेस इंजेक्टेबल पण केलं, इंजेक्शन पण दिलेलं आहे आपण त्यांना, त्याच्यामुळं मर हे प्रमाण एकदम झिरो आहे आणि पक्षी एकदम फ्रेश आहे मित्रांनो, गॅरंटेड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करावा. आपलं फार्म हा अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. नगरवरून 55 किलोमीटर, बारामतीवरून 60 किलोमीटर, पुण्यापासून 100 किलोमीटर आणि बीडपासून 180 किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.